नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. तुटलेल्या पक्षांनी आपापली ताकद ओळखून जागा वाटपाच्या चर्चेमध्ये जागा मागाव्यात असं पुन्हा एक विधान वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनी केलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या दोन्ही पक्षाला अशा पद्धतीनं डिवचण्याचं काम त्यांनी केलं. म्हणजे मागे एकदा काँग्रेसचे माजी खासदार संजय निरुपम यांनी सुद्धा अशाच पद्धतीनं एक विधान पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांच्या बाबतीत केलेलं होतं. आज त्यात भर टाकत Prakash Ambedkar यांनी या दोन्ही पक्षांच्या बरोबरीनं काँग्रेसला सुद्धा त्यामध्ये ओढलेलं आहे. आपण नुकताच एक व्हिडिओ आमच्या News Danka चॅनलवरून प्रसारित केलेला होता. इकडं आड आणि तिकडं वंचित म्हणजेच महाविकास आघाडीमधील तिन्ही पक्षांची अवस्था इकडं आड आणि तिकडं विहीर अशी झालेली आहे. त्याची प्रचिती Prakash Ambedkar यांच्या बोलण्यातून स्पष्टपणे जाणवते. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चेचं गुऱ्हाळ गेल्या काही दिवसांपासून तसंच सुरू आहे. केवळ बैठकावर बैठका चालू आहेत, प्रत्येक पक्षाचे नेते माध्यमांसमोर येऊन आपापल्या पद्धतीनं विधानं करत आहेत, पण अद्याप जागा वाटप आणि उमेदवारांची अधिकृत यादी प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे. या महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं असं जरी महाविकास आघाडीमधील सगळे पक्ष म्हणत असले तरी आजही वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीच्या बैठकांमध्ये वंचितच आहे याचा पुनरुच्चार Prakash Ambedkar यांनी केलेला आहे. म्हणजे महाविकास आघाडीच्या बैठकीला वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधींना बोलवायचं आणि आपली बैठक आधी आवरून घ्यायची आणि नंतर त्यांना बैठकीला बोलवायचं असा प्रकार महाविकास आघाडीनं बोलवलेल्या आत्तापर्यंतच्या सगळ्या बैठकांमध्ये करण्यात आलेला आहे असं सुद्धा Prakash Ambedkar यांनी म्हटलेलं आहे. जाता जाता त्यांनी तुटलेल्या पक्षांनी आपली ताकद ओळखून जागांचा प्रस्ताव ठेवावा आणि जागा मागाव्यात असं सुद्धा एक सल्ला एक प्रकारे केवळ पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनाच दिला असं नाही, तर ते असंही म्हणाले की काँग्रेसची अवस्था सुद्धा यापेक्षा काही वेगळी नाही, काँग्रेसची अवस्था सुद्धा अशीच झालेली आहे. काही दिवसांपूर्वी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम करून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आता ते राज्यसभेचे खासदार सुद्धा आहेत. त्यावेळी माध्यमांमध्ये असं बोललं जात होतं किंवा राजकीय वर्तुळामध्ये अशी चर्चा होती की काँग्रेसचे दहा पंधरा आमदार अशोक चव्हाण यांच्याबरोबर जातील आणि काँग्रेसला मोठं खिंडार पडेल.
परंतु अद्याप तरी तसं काही चित्र नसलं तरी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आगे आगे देखो होता है क्या असं एक सूचक विधान केलेलं होतं, काही संकेत दिलेले आहेत. आता प्रकाश आंबेडकर हे सुद्धा असं बोलत आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यासारखीच परिस्थिती काँग्रेस पक्षाची झालेली आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसला खिंडार पडणार त्याचं हे एक प्रकारे संकेतच आहेत. ज्या ठिकाणी महाविकास आघाडीमधील पक्ष लढले नाहीत तिथं त्या पक्षाचं केडर राहिलेलं नाही, मतदार राहिलेले नाहीत असंही प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केलं. त्यात काही दिवसांपूर्वी त्यांनी महाविकास आघाडीच्या बैठकीत सत्तावीस जागांचा प्रस्ताव ठेवलेला आहे. त्यामुळं महाविकास आघाडीमधील सर्वच मातब्बर नेत्यांच्या पोटात गोळा उठलेला आहे. त्यामुळंच अजून चर्चा बैठका चर्चा बैठका हे सत्र सुरू आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही प्रादेशिक पक्षांमध्ये बहुतांश असलेले आमदार हे फुटून वेगळे झालेले आहेत. केवळ आमदार गेले असं नाही, तर अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करणारे जे पदाधिकारी आहेत ते सुद्धा त्यांच्याबरोबर गेलेले आहेत, ते सुद्धा पक्षातून बाहेर पडलेले आहेत, हे आपल्याला दिसून येतं. याचा अर्थ केवळ एक नेता गेला असं होत नाही, तर त्या नेत्याच्या मागं असणारी कार्यकर्त्यांची आणि संघटनेत काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांची फळीसुद्धा आज त्यांच्यासोबत आहे. त्यामुळं या दोन्ही पक्षांची ताकद ज्याप्रमाणे दोन हजार एकोणीस आणि चौदाच्या निवडणुकीत होती त्या तुलनेत आगामी लोकसभा निवडणुकीत किती असेल हा सुद्धा एक नव्यानं तयार झालेला चर्चेचा विषय आहे. मध्यंतरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आपण तेवीस जागा लढवणार अशी एक घोषणा माध्यमांमध्ये केलेली होती. त्यावेळी काँग्रेसचे माजी खासदार मुंबईतले संजय निरुपम यांनी त्यांच्यावरती निशाणा साधत जे पक्ष फुटलेले आहेत त्या पक्षाची ताकद आता किती राहिलेली आहे हे माहीत नाही, तर अशा पद्धतीच्या जागा कशा मागता येतील असं एक विधान केलेलं होतं. हे विधान उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शरदचंद्र पवार गट या दोन्ही गटाला उद्देशूनच होतं. आज त्याच पद्धतीचं एक विधान महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये सहभागी झालेल्या वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी केलेलं आहे. महाविकास आघाडीच्या बैठकांमध्ये सत्तावीस जागांचा प्रस्ताव ठेवून prakash ambedkar यांनी महाविकास आघाडीमधील तिन्ही प्रमुख पक्षांना खिंडीत पकडण्याचा जो प्रकार केलेला आहे त्यावरून या राजकारणात एक रंगत तयार झालेली आहे. एका प्रकारे prakash ambedkar यांनी विरोधी पक्षामध्ये असलेले त्यांचं जे महत्त्व आहे ते या निमित्तानं अधोरेखित केलेलं आहे आणि आपलं हे जे महत्त्व आहे हे अधोरेखित करत असताना महाविकास आघाडीमधील तिन्ही पक्षांना त्यांच्या झालेल्या अवस्थेवरून म्हणजे राजकीय अवस्थेवरून त्यांना आपल्याला बरोबर घेतल्याशिवाय पर्याय नाही असा एक प्रकारे इशाराच या निमित्तानं दिलेला आहे.
महाराष्ट्रात जी Maha Vikas Aghadi निर्माण झालेली आहे या महाविकास आघाडीमध्ये एकमत कसं नाही, यामध्ये एक वाक्यता कशी नाही आहे हे केवळ एका उदाहरणावरून आपल्याला स्पष्ट दिसून येईल. अजून जागा वाटपाच्या चर्चांचं गुऱ्हाळ सुरूच आहे, उमेदवार ठरलेले नाहीत किंवा महाविकास आघाडीकडून तसे उमेदवार अधिकृतपणे जाहीरसुद्धा करण्यात आलेले नाहीत. तोपर्यंत बारामती लोकसभेच्या विद्यमान खासदार असलेल्या सुप्रियाताई सुळे यांनी स्वतःच्या व्हॉट्सॲपवरती एक स्टेटस ठेवला आणि स्वतःचं नाव, स्वतःच्या नावापुढं एक आपला फोटो आणि त्याच्यापुढं तुतारी घेतलेला माणूस असं चिन्ह, ई व्ही एमचं बटण असा सगळा मजकूर असलेला एक पेपर त्यांनी आपल्या स्टेटसवरती ठेवलेला होता. थोडक्यात त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून आपण उमेदवार असून आपलं चिन्ह तुतारी घेतलेला माणूस असं आहे हे एक प्रकारे जाहीरसुद्धा केलं. माध्यमांमध्ये जेव्हा या बातमीची चर्चा सुरू झाली, या स्टेटसची चर्चा सुरू झाली, तेव्हा त्यांनी यावर सारवासारव करत आपण हा स्टेटस का ठेवला तर महाविकास आघाडीकडं आणि इंडिया आघाडीकडं आपण उमेदवारी मागितलेली असून लोकांना नव्यानं मिळालेले जे चिन्ह आहे ते कळावं म्हणून आपण तो स्टेटस ठेवल्याची सारवासारव त्यांनी केली. म्हणजे इकडे अद्याप महाविकास आघाडीच्या चर्चा बैठका हे सगळे एक्सरसाइज सुरू असताना तिकडं सुप्रिया सुळे यांनी एक प्रकारे आपली उमेदवारी डिक्लेअर करून टाकली. आता चर्चेच्या फेऱ्या अशाच सुरू राहिल्या तर अशाच पद्धतीनं हळूहळू उमेदवाऱ्या जाहीर व्हायला वेळ लागणार नाही असा अंदाज व्यक्त होतोय. तुम्ही चर्चा करत बसा, आम्ही कामाला लागतो असाच याचा स्पष्ट अर्थ आहे. तेव्हा महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते कशा पद्धतीने जाहीर होतात आणि वंचित बहुजन आघाडीला त्या महाविकास आघाडीमध्ये कशा पद्धतीनं स्थान मिळतं हे पाहणं आता औत्सुक्याचं असणार आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.